नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Fira Bindhast या चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत मुरुडमधील दत्तमंदिर येथे. अल्पावधीतच आपल्या चवीने मुरुडकरांचं मन जिंकणाऱ्या शिदोरी फूड्सला भेट द्यायला. तर चला तर भेट देऊया शिदोरी फूड्सला.
शहरातल्या धकाधकीच्या आणि तणावपूर्ण वातावरणापासून थोडासा दिलासा म्हणून शिदोरी फूड्स हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय राहील. निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या शिदोरीमध्ये वाढदिवस, रियुनियन, गेट टुगेदर, साखरपुडा, लग्न, निरोप समारंभ तसेच वर्षासहल, शैक्षणिक शिबिरे अशा सर्व समारंभांचे व्यवस्थापन केले जाते. मीटिंग असेल, कॉन्फरन्स असेल, यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. अतिशय स्वच्छ आणि उत्तम रीतीने सजवलेल्या शिदोरीमध्ये तुमची राहण्याची तसेच शुद्ध शाकाहारी नाश्ता व जेवण याची सोय केली जाते. North Indian food, South Indian food, continental food तसेच आपले लोकल पदार्थ यांची मेजवानी तुमच्यासाठी असते. हे पदार्थ चवीला उत्तम असणारच, कारण हे पदार्थ बनवले जातात Hotel Sahara, Novotel, Sofitel, JW Marriott अशा 5 स्टार हॉटेलमध्ये Sous Chef म्हणून काम केलेल्या रोहित केने यांच्याकडून. शिदोरीमध्ये तुमच्या राहण्याचीही सोय केली जाईल. एक प्रशस्त हॉल तसेच 3 रूम अतिशय स्वच्छ आणि नीटनेटक्या सजवलेल्या आहेत.
शिदोरी फूड्सपासून मुरुड समुद्रकिनारा 2 किलोमीटर तर जंजिरा किल्ला 8 किलोमीटर अंतरावर आहे. मुरुडमधील क्षेत्रपाल हे प्राचीन मंदिर तसेच सवतकडा धबधबा अगदी जवळ आहे. जिभेवर रेंगाळणारी चव आणि डोळ्यात आमचं मुरुड साठवायला शिदोरीला नक्की भेट द्या.